नमस्कार मराठी मंडळी, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य आहे हे जरी खरे असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर तो असलेला मोठा आघात असतो, मग ती सामान्य किंवा राजकीय कुटुंबातील व्यक्ती असो. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्या कुटुंबातील व्यक्तीच्या निधनाने त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर अंबादासजी दानवे यांचे वडील एकनाथराव दानवे यांचे निधन झाले आहे. ते 83 वर्षांचे होते. त्यांच्यावर मागच्या महिन्यापासून छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांना मूत्रपिंडाचा कर्करोग झाला होता. रुग्णालयात उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मावळली. दानवे यांचे वडील एकनाथराव हे आपल्या कारकिर्दीत प्रारंभी ते पाटबंधारे खात्यात नोकरीला होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.